नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत. तुम्ही जर घर बांधत असाल आणि छप्पर कोणत्या प्रकारचं करावं या द्विधा मनस्थितीत असाल तर तुमच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ खास आहे. आणि ज्यांना छप्पर करायचं आहे, मग ते कौलारू छप्पर असेल किंवा पत्र्याचं छप्पर असेल किंवा PVC जे नवीन पत्रे आलेले आहेत त्याचं छप्पर असेल, त्याबद्दलची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या प्रकारचं छप्पर करावं, त्याचे फायदे तोटे काय आहेत, त्याचा खर्च किती अंदाजे येऊ शकतो, त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका. आणि तुम्हाला जर आमच्याकडून 2D planning, 3D elevation, RCC design, चिऱ्याचं design करून हवं असेल तर वरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही ऑनलाईन सेवा देतोय. तर आता आपण महत्त्वाचा मुद्दा आपण घेऊया. तुम्ही जर घर बांधत असाल, फार्म हाऊस बांधत असाल, बिल्डिंग बांधत असाल आणि जर तुमचं छप्पर हे कौलारू करणार असाल तर कौलारू घराचे फायदे आणि तोटे आपण प्रथम सांगणार आहोत. मित्रांनो, कौलारू घर किंवा पत्र्याचं घर किंवा PVC पत्रे जे आहेत त्याचं घर हे सगळ्यात कॉस्ट जे आहे या तिन्हीपैकी ही कौलारू घराला मेंगलोर टाईल जे आपण घराचं छप्पर करतोय त्याला येऊ शकतं किंवा त्याला येते, खर्च जास्त येतो. आणि किती खर्च येतो तर तुम्हाला मी सांगतोय, कारण कौलाचं वजन हे थोडंसं हेवी असल्यामुळं, जास्त असल्यामुळं कम्पॅरेटिव्हली पत्र्यापेक्षा, की त्यामध्ये जे काही फॅब्रिकेशन मटेरियल आपण वापरणार आहोत ते थोडंसं हेवी आणि त्याचबरोबर जवळजवळ ते वापरल्यामुळं त्याची कॉस्ट वाढत असते. आता ती कॉस्ट किती वाढणार आहे किंवा कितीपर्यंत बजेट जातं, तर साधारणतः मित्रांनो जर तुम्हाला कौलारू छप्पर करायचं असेल तर विथ मटेरियल विथ लेबर आणि जर ते चार पाकी असेल तर चार पाकीला मित्रांनो जवळपास 300 ते 325 रुपये प्रति चौरस फूट हा रेट येतोय. जर ते 2 पाके असेल किंवा 1 पाके असेल तर खर्च कमी येतो, तो 270 ते 300 रुपये पर चौरस फूट येऊ शकतो. आता याचा खर्च तुम्हाला सांगितला. आता आपण तुम्हाला जो सांगणार आहे तो म्हणजे त्याचे फायदे. मित्रांनो, कौलारू घराचे जो फायदा आहे तो म्हणजे त्याचे छप्पर असतं ते आकर्षक तर दिसतंच आणि त्याच्यामध्ये उष्णता, उन्हाळ्यामध्ये उष्णता कमी तापत असल्यामुळे कौलं की त्याची उष्णता आतमध्ये टेम्परेचर हे पत्र्यापेक्षा कमी येतं. आणि दुसरा फायदा म्हणजे पावसापासून सुद्धा आवाज जो साऊंड इन्सुलेशन आहे ते सुद्धा आपल्याला जाणवत नाही, त्यामुळे त्याचे फायदे अनेक आहेत. आता याच्यामध्ये तोटा काय आहे, तर पहिला कौलारू छप्परचा जो तोटा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी मेंटेनन्स. तर मित्रांनो, माकडांनी कौलं हलवू शकतात, फोडू शकतात, फुटू शकतात, त्यामुळं आपल्याला मेंटेनन्स करावा लागतो. आणि जर तुम्ही सतत घर बंद असेल तरीसुद्धा तो धोका आहे की त्या ठिकाणी कौलं काढून चोर उतरू शकतात, ही एक भीती असते आणि त्यामुळं कौलाचे तोटेसुद्धा आहेत. खर्च पण थोडासा पत्र्यापेक्षा जास्त येतो, पण तरीसुद्धा कौलारू घर हे दिसायला आकर्षक असल्यामुळं आणि सतत जर तुमचं वास्तव्य असेल, सतत तुमच्याकडे मेंटेनन्स करणारे आजूबाजूला कोण असेल तर निश्चित ह्या दोन्ही प्रकारापेक्षा कौलारू घर कधीही चांगलं. फक्त त्याला इंटिरियरला आपल्याला आतमध्ये इंटिरियर जर केलं म्हणजे फॉल सिलिंग वगैरे केलं सिलिंगला तर मात्र लिकेज वगैरे झालं तर ते खराब होऊ शकतं. मात्र त्याला आपण PVC ceiling करू शकतो. मात्र तरीसुद्धा कौलं फुटल्यानंतर आपल्याला खालून दिसत नाही आणि म्हणून कौलारू चप्पलचे हे तुम्हाला मी वैशिष्ट्ये सांगितलेले आहेत, फायदे तोटे सांगितलेले आहेत आणि त्याचबरोबर त्याचं कॉस्टिंगसुद्धा सांगितलेलं आहे. आता 2 नंबरचं जे काही आपण या ठिकाणी छप्पर बघणार आहोत ते म्हणजे टाटा शीट किंवा जिंदाल शीटचं पत्रे. मित्रांनो, हा जो प्रकार आहे तो कौलारूपेक्षा थोडासा रेट कमी येतो. तुम्ही कोणत्या दर्जाचं मटेरियल वापरणार आहात आणि पत्रे, टाटाचे पत्रे आणि जिंदालचे पत्र्यामध्ये थोडासा 10 ते 15% कॉस्टिंग कमी होतं. फक्त याचा जो कॉस्टिंगचा विषय जर आपण घेतला तर 260 रुपयेपासून 300 रुपयेपर्यंत हा रेट आहे. हेवी मटेरियल, हेवी क्वालिटीचं वापरलं आपण चांगल्या पद्धतीचं फॅब्रिकेशन मटेरियल तर खर्च तुम्हाला 260 ते 300 रुपये आहे. म्हणजे कौलारूपेक्षा थोडासा कमी येतो. फक्त 4 पाके असेल तर थोडासा तेवढा येतो, 2 पाके असेल तर आणखीन 230 ते 260 पर्यंत येण्याची शक्यता आहे. हा रेट मित्रांनो काय होतं की मटेरियलची कॉस्टिंग उन्हाळ्यामध्ये आपण हे छप्पर करत असल्यामुळे मॅक्झिमम त्यावेळेला जे लोखंडाचे दर, पत्र्याचे दर हे हाय असतात आणि त्यामुळं कॉस्टिंग हे वाढतच असतं. पण जवळपास 10% कौलारू आणि पत्र्या छप्परमध्ये फरक आहे. तुम्ही 4 पाके करायला गेला तर पत्रे वेस्टेज जास्त जातात, कारण कटिंग जास्त होतं आणि कटिंग झाल्यामुळं पत्रे जे कटिंग झालेले आहे ते यूज होत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त पत्र्यावरती खर्च होतो. त्याचबरोबर पन्हळ लावणे किंवा त्याला जे काही हिपडं टाईल्ससारख्या शीट्स लावणं, तर त्यामुळं खर्च वाढत असतो. पण पत्र्याचे फायदे तुम्हाला मी सांगतोय. तर मित्रांनो, पहिला फायदा आहे की मेंटेनन्स कॉस्ट कमी येते, म्हणजे पत्रा बदलणे किंवा फुटणे हे क्रिया कमी होते. त्यामुळं त्याचे जे काही लीकप्रूफ हा जो भाग आहे तो लिकेज वगैरे होत नाही. कौलं कसं फुटल्यानंतर आपल्याला आतमध्ये लिकेज होण्याची शक्यता असते, तसं पत्रा हा थोडासा कम्पॅरेटिव्हली काय आहे मेंटेनन्स कमी लागतो. आणि दुसरं म्हणजे दुसरा फायदा आहे की त्याला आकर्षकपणासुद्धा कौलासारखाच येतो, कारण कौलासारखे डिझाईन असणारे सुद्धा कौलं आहेतच. आणि कम्पॅरेटिव्हली खर्च मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 10 ते 15% कौलापेक्षा खर्च ह्याला कमी आहेच. अगदी कमी करायचं असेल तर लो क्वालिटीचं सुद्धा मटेरियल घेऊन आपण जिंदाल पत्रे वापरले तरीसुद्धा खर्च कमी करता येतो. म्हणजे कमी खर्च हाय खर्चसुद्धा आपल्याला याच्यामध्ये करता येतो. दुसरं म्हणजे आता याच्यामध्ये जो तोटा आहे तो म्हणजे सगळ्यात म्हणजे उन्हाळ्यामध्ये जास्त गरमी वाढते, पत्रा लवकर गरम होतो आणि त्यामुळं उष्णता वाढत असते कम्पॅरेटिव्हली मँगलोर कौलाच्या रुफिंगपेक्षा. आणि त्यामुळं तुम्हाला जर आणखीन याच्यामध्ये इंटिरियर केला तुम्ही तर पत्र्याची काय गरमीची तीव्रता तुम्ही fall ceiling, PVC fall ceiling असेल किंवा जिप्समचं फॉल सिलिंग असेल करू शकता आणि इंटिरियर लाईट्स वगैरे तुम्ही फर्निचरमध्ये चांगल्या पद्धतीने लुक देऊ शकता. त्याच्यामुळं तीव्रता पण कमी होते, त्यामुळं कौलारूपेक्षा. आणि याच्यामध्ये फायदा दुसरा म्हणजे माकड वगैरे उड्या मारल्या किंवा तुम्ही गावाला गेला तरी चोरी होण्याची काही भीती नसते, त्यामुळे सेफ आहे. कौलारूपेक्षा पत्र्याचं घर कधीही चांगलं, म्हणजे मेंटेनन्स कमी लागतो, चोरीपासून तुम्हाला काही भीती नाही, पाणी लिकेज वगैरे होणार नाही आणि त्याला इंटिरियर तुम्ही फॉल सिलिंग तुम्ही चांगल्या पद्धतीचं करू शकता. जसं आपण स्लॅबला POP करतो, फॉल सिलिंग करतो, तशा प्रकारे करू शकता. तर हा हे फायदे आहेत, त्याचे रेट मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. आता तिसरा जो प्रकार अस्तित्वात आहे तो म्हणजे जसे पत्रे आहेत टाटाचे किंवा जिंदालचे, तसेच आता वेगवेगळ्या ब्रँडचे PVCचे पत्रे निघालेले आहेत, वेगवेगळे त्याला डिझाईन्स कौलाचे आहेत आणि जवळपास तोच रेट पडतो मित्रांनो. जवळपास जे काही आपण पत्रे वापरतो त्याच रेटमध्ये 260पासून 300 रुपयेपर्यंत तुम्ही चांगल्या क्वालिटीचं मग दोन पाकी करणार असाल. चार पाकीला सगळ्यात जास्त खर्च येतो, कारण चार पाकीला काय होतं, पत्र्याचं वेस्टेज तिरकं कटिंग केल्यामुळं जो कटिंग केलेला पत्रा आहे तो कुठेही वापरता येत नाही, तो मॅच होत नाही. त्याच्यामुळे याला पत्र्याचं कॉस्टिंग थोडंसं वाढतं. बाकी त्याचं लाईट वेट असल्यामुळं काही हेवी फॅब्रिकेशन मटेरियल वापरायला काही गरज नाही, पण तुम्ही हेवीसुद्धा वापरू शकता तुमचं बजेट असेल तर, किंवा कमीसुद्धा, कमी बजेटमध्ये सुद्धा PVCसुद्धा कसं आहे, कम्पॅरेटिव्हली पत्र्यापेक्षा गरमी याच्यामध्ये फायदे जर सांगितलं तर पहिला फायदा असा आहे की पत्र्यामध्ये जे गरम होतं त्या कम्पॅरेटिव्हली PVCमध्ये गरमी कमी होते आणि PVCच्या खालीसुद्धा तुम्ही आणखीन गरमी कमी करायची असेल किंवा इंटिरियर करायचं असेल, फॉल सिलिंग करायचं असेल तर ते तुम्ही जसं मगाशी मी सांगितलं त्याच पद्धतीनं फॉल सिलिंग जिप्सममध्ये किंवा PVCमध्ये फॉल सिलिंग करून light, interior light, conceal light लावू शकता आणि आकर्षकपणा प्रत्येक रूमचा तुम्ही वाढवू शकता. तर अशा प्रकारे जर तुम्ही फार्म हाऊस करत असाल तर माझं तर असं म्हणणं आहे की जर तुम्ही कधी तर जाऊन तुम्ही राहणार असाल तर पत्रे किंवा कौलापेक्षा PVC जे पत्रे आहेत तुम्ही ते त्याचा वापर करा. आकर्षक आहे, त्यामध्ये गंजण्याची क्रिया नसते आणि आवाज जो पावसाचा आहे तो सुद्धा त्या ठिकाणी कमी येतो. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगायचं राहिलं की पत्र्यामध्ये जसं गरम होतं तसं पावसाचा आवाजसुद्धा पाऊस पडल्यामुळं होत असतो, तो या PVCमध्ये कम्पॅरेटिव्हली काय आहे याच्यामध्ये आवाज कमी येतो. आणि याच्यामध्ये वेगवेगळे कम्पॅरेटिव्हली काय आहे की कॉस्टिंगसुद्धा तुम्हाला जर तुमचं असेल बजेट तर याच्यामध्ये हाय पप सीट म्हणून सुद्धा आहेत जाड, त्याचा रेटसुद्धा थोडासा दुप्पट रेट होतो, पण त्याच्यापेक्षा आता कमी रेटचे पण PVC पत्रे अवेलेबल आहेत, ते तुम्ही करून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काय पसंत पडतं, तुम्हाला काय आवड आहे, कुणाला मँगलो टाईलची आवड असते, कुणाला पत्रे घालायचे असतात, कुणाला PVC पत्रे घालायचे असतात, तर PVC पत्रे हे सगळ्यात माझ्या मते तरी आता सध्या फार्म हाऊससाठी किंवा छोट्या घरासाठी तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. तुमचे काय आणि काही सजेशन असतील तर आम्हाला सांगा, कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा आहे ते सुद्धा आम्ही बनवू शकतो. आणि जर तुम्हाला 2D planning, 3D elevation, RCC design आणि स्लँटेड रूफचं डिझाईन, चिऱ्याचं डिझाईन करून हवं असेल तर आमचा वरती जो नंबर आहे त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, कमेंटच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करा आणि तुमचे बांधकामाबद्दलचे काही प्रश्न असतील तर त्या सर्व प्रश्नांचे आम्ही जरूर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओ आपण इथं समाप्त करतोय. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.